नमस्कार मित्रांनो, आज आपण एका असाधारण आणि दुःखद घटनेबद्दल जाणून घेणार आहोत, जी एका छोट्या गावात घडली आणि ज्यामुळे संपूर्ण समाज थरकापला गेला. ही कहाणी सुरू होते विक्रमगड जिल्ह्यातील मोहगाव नावाच्या एका शांत गावातून. या गावात विजय साळवे सुमारे 30 वर्ष, त्याचे वडील, आई, भाऊ संजय साळवे आणि विजयची पत्नी सुनीता अशा कुटुंबासह सुख समाधानाने राहत होते. विजय आणि संजय हे दोन्ही भाऊ मेहनत करून कुटुंबाचा सांभाळ करत होते. विजयचे लग्न काही वर्षापूर्वी सुनीताबरोबर झाले होते आणि सुरुवातीचे आयुष्य सुरळीत चालले होते. एकाच घरात राहत असल्याने सुनीता आणि दीर संजय यांच्यात मैत्री वाढली. सुरुवातीला हसण्या खेळण्याचे हे नाते हळूहळू सुनीताच्या मनात संजयकडे असलेल्या आकर्षणात बदलले. संजयने सुरुवातीला या गोष्टीकडे दुर्लक्ष केले, पण शेवटी दोघांच्यातील नजीक वाढत गेली आणि प्रेमसंबंधाची सुरुवात झाली. सुनीताला आपल्या पतीकडून मिळत नसलेले लक्ष आणि प्रेम तिला संजयकडून मिळू लागले. विजयला काहीसा संशय येऊ लागला होता. एके दिवशी त्याने कामावर जाण्याचा बहाणा करून अचानक घरी येऊन भावाला आणि पत्नीला एकत्र पाहिले. या विश्वासघाताने विजय हादरला. त्याने संध्याकाळी कुटुंबाची बैठक घेतली आणि प्रश्न विचारले, पण सुनीता आणि संजय यांनी सर्व आरोप नाकारले. तथापि रात्री विजयने सुनीताला स्पष्ट सांगितले की तिला हे संबंध तोडावे लागतील, नाहीतर तो पोलिसांकडे जाईल. या धमकीमुळे सुनीता आणि संजय घाबरले. त्यांनी एक भयानक योजना आखली. 15 डिसेंबर 2024च्या रात्री जेव्हा विजय झोपला होता, तेव्हा संजयने एका जड वस्तूने त्यावर हल्ला केला आणि विजयचा खून केला. मध्यरात्री दोघांनी विजयचे शव एका मोठ्या पोत्यात भरले, त्यात काही जड दगड बांधले आणि गावाजवळच्या तलावात फेकून दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी तलावाजवळ फिरायला गेलेल्या लोकांना पाण्यावर तरंगत असलेले एक पोते दिसले. जेव्हा त्यांनी ते पोते काढले, तेव्हा त्यात एका पुरुषाचे बांधलेले शव आढळले. लगेचच पोलिसांना बोलावण्यात आले. पोलिसांनी शव ओळखण्यासाठी चौकशी सुरू केली. विजयच्या कुटुंबियांनी शव ओळखले आणि एका धक्कादायक सत्याचा प्रकाश झाला. घरातील मोठ्या मुलाचा खून त्याच्या पत्नी आणि भावाने केला होता. शव अंत्यसंस्कारासाठी नेण्याच्या वेळी सुनीताच्या चेहऱ्यावरचे समाधान भासलेले काही लोकांनी पाहिले, ज्यामुळे पोलिसांचा संशय बळकट झाला. काळजीपूर्वक तपास आणि पूछताछनंतर सुनीता आणि संजय यांनी आपला गुन्हा कबूल केला. मोहगाव पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांना अटक करण्यात आली. ही दुःखद घटना माणसाच्या मनातील वासना, विश्वासघात आणि गुन्हेगारी मानसिकतेचे भीषण रूप दाखवते. एका छोट्याशा गावातील सुखी कुटुंबाचे कोसळणे आणि त्यामागची कारणे प्रत्येकासाठी एक धडा आहे. न्याययंत्रणेच्या हातात ते सोपवून आपण पुन्हा भेटू नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.